धुळे मनपाची वडजाई रोडवर मोठी कारवाई, पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण जमीनदोस्त. धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने बुधवारी सकाळी शहराच्या वडजाई रोड भागातील सर्वे नंबर तीनशे एक्क्याण्णव अंतिम भूखंड त्रेचाळीस या शासकीय जागेवर धडक कारवाई केली. गेल्या दीड वर्षापासून कायदेशीर प्रक्रियेत असलेल्या या जागेवर मनपाची मालकी असल्याचे उतार्यावरून स्पष्ट झाले होते. तत्कालीन आणि नूतन आयुक्तांच्या आदेशानुसार अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस पासूनच या भागातील अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावून जागा खाली करण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र सण उत्सव, पावसाळा आणि शालेय परीक्षांचा काळ लक्षात घेता प्रशासनाने ही कारवाई काही काळ स्थगित ठेवून नागरिकांना सहकार्याची संधी दिली होती. वारंवार देण्यात आलेल्या सूचना आणि ध्वनिक्षेपकाद्वारे करण्यात आलेल्या आवाहनानंतरही अतिक्रमण न काढल्याने प्रशासनाने पुन्हा नव्याने कायदेशीर नोटिसा जारी केले होते. काहींनी नोटिसा स्वीकारले तर काहींनी नोंदणीकृत पोस्टाद्वारे त्या धाडण्यात आल्या होत्या. या सर्व वैधानिक प्रक्रिया पूर्ण करूनही अतिक्रमणधारकांकडून प्रतिसाद न मिळाल्याने अखेर आज सकाळी महापालिकेचे पथक पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी धडकले. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात असल्याने कोणतीही अनुचित घटना घडली नाही. प्रशासनाचा आक्रमक पवित्रा आणि कायदेशीर कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर संबंधित दुकानदार आणि घर मालकांनी स्वतःहून आपली दुकाने व साहित्य काढण्यास प्रशासनाला सहकार्य केले. यामुळे ही मोहीम शांततेत पार पडली. धुळे महानगरपालिकेने आपल्या मालकीच्या भूखंडावरील अतिक्रमण हटवून हा परिसर आता पूर्णपणे मोकळा केला असून भविष्यातील नियोजित प्रकल्पांसाठी ही जागा ताब्यात घेतली आहे. कायदेशीर चौकटीत राहून केलेली ही कारवाई शहरातील इतर अतिक्रमणधारकांसाठी एक कडक इशारा मानली जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख. गेल्या दीड वर्षापासून वडजाई रोड सर्वे नंबर तीनशे एक्क्याण्णव अंतिम भूखंड त्रेचाळीस या जागेवर सदर जागा मनपा मालकीची उतारावर दिसत असल्याने या जागेवर तत्कालीन आयुक्त यांच्या मान्यतेने तसेच नूतन अधिक आयुक्त यांच्या मान्यतेने या जागेवरील सर्व व्यावसायिक दुकानदार व घर मालक यांना यापूर्वी अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. ध्वनी शब्दाद्वारे अनाऊन्सिंग करण्यात आली होती. त्यानंतर सण उत्सव, पावसाळा, शालेय परीक्षा याच्यामुळे सदर प्रकरण स्थगित होतं. त्यानंतरही दुकानदारांनी नोटी दुकानं काढले नाही. तर एकोणीस बारा पंचवीस रोजी पुन्हा त्यांना आम्ही नव्याने नोटिसा दिल्या, दुकानात जागा खाली करायच्या. काही लोकांनी स्वीकारल्या, काही लोकांना रजिस्टर पोस्टाने दिले देण्यात आलेले आहे. त्या उपरही त्यांना पुन्हा ध्वनिक शब्दाद्वारे पुकारा करण्यात आल्या असतानाही त्यांनी कोणताही प्रतिसाद न दिला नाही. काल रोजी कारवाई निश्चित होती, परंतु काल शालेय परीक्षा सुरू असल्याने काल बोलू पोलीस बंदोबस्त उपलब्ध होऊ नाही शकले नाही. आज रोजी कारवाई निश्चित करण्यात आली आहे. आज रोजी कारवाई सकाळी साडेदहा वाजेपासून पोलीस बंदोबस्त सुरू करण्यात आले असून संबंधित दुकानदार हे सुद्धा स्वतःची दुकानं खोलण्यास मदत करत आहे, प्रशासनास सहकार्य करत आहे.